खासदार बजरंग बाप्पा सोनवणे यांनी मात्र एक धक्कादायक आरोप केला आहे. ते म्हणजे खासदार बजरंग सोनवणे म्हणाले की बारा डिसेंबरला वाल्मिक कराड आणि पोलीस अधिकाऱ्यांची धनंजय मुंडे यांच्या बंगल्यावर भेट झाली. खंडणीखोर आरोपी पोलीस अधिकाऱ्यांना भेटल्यानंतर तिथून निघून गेला. मग पोलिसांनी सोडलं का? तसेच गुन्हा झालेल्या आरोपीला पोलीस संरक्षणासाठी गार्ड होते. नागपूर ते दिंडोरी तसंच गोवा सगळीकडे फिरून तो पुण्याच्या घरी कुणाकडे राहिला? तसेच अकरा डिसेंबर ते एकतीस डिसेंबर वाल्मिक कराडला कुणी मदत केली? या सर्वांना सह आरोपी का केलं जात नाही? तसंच या आरोपींना मोका लावला पाहिजे. एस I टीमध्ये नावे फायनल केल्यानंतर आरोपी पोलिसांकडे सरेंडर झाला असं त्यांनी यावेळी सांगितलं आहे. तसंच त्याशिवाय संतोष देशमुख यांची नऊ डिसेंबरला हत्या झाली, पण याची सुरुवात अठ्ठावीस मे दोन हजार चोवीसला झाली होती. अठ्ठावीस मे रोजी केस पोलीस ठाण्यात खंडणीचा गुन्हा दाखल झाला. रमेश घुले आणि अनोळखी व्यक्तीवर गुन्हा दाखल झाला. घुलेला अटक झाली, पण अनोळखी व्यक्ती कोण हे पोलिसांनी शोधले नाही. त्यावर पोलीस काही बोलत नाहीत. याचा अर्थ अनोळखी व्यक्तीवर कुठलाही वाच्यता करायची नाही असं पोलिसांनी सांगितलं गेलं. ही घटना ज्या दिवशी घडली त्यानंतर रमेश घुले नावाचा व्यक्ती कुठेही समोर आला नाही. पोलिसांनी वेळीच कारवाई केली केली त्यामुळे तो कुठल्याही अवैध कामात पुढे आला नाही असं यावेळी सोनवणे यांनी सांगितलं.